आज जीव वाचे जाईन बाबा, बाबा कायम संतापमा राहत. आणि तलवार राहत बाबाना हातमा. तुम्ही देव बसकन सांगी, बाबा देव खपकन कापी. पाय कापस का हात कापस, तलवार येते. जटी घुसत तटी बुंडच पाडत बाबा ते. फक्त मन नाव सांगा नाही.
तू काय मला बरं वाईट बोलला ना?
हा.
मी भावाला काही सांगणार नाही.
बस पण दादी धरत बापू.
पण माझ्या तोंडाचा भरोसा नाही.
चाल मग. सांगणार नाही. आणि तोंडना भरोसा नाही. आणि लोकांना वाटी बोलतो. मला संधी गेले सकाळपासून मन नाकला सर आता वारा वळले ना. ये मत लागेल मला. सांगणारच नाही. तात्या, यो.
पाय लागतो दादा.
या, कवाचा बाहेर वटावर उभा होता, या, बसा. असा बसा.
मूर्ख, त्यांना बसवतो का तू बसतो?
सांगी नाही तू असं बसा म्हणतो.
दादा. कधी नाही आणि आज माझ्या वाड्यात आले.
आरती चालू आहे, आरती चालू आहे.
कधी नाही आणि आज माझ्या वाड्यात माझ्या नोकराने तुम्हाला पाहिलं. तुम्हाला पाहताच पळा पळा हाटलीवरती गेला. चहा, सिगारेट, पान, नाश्ता, 200 रुपये खर्च करून टाकले.
या तुझ्या नोकराने?
हा.
अरे, अरे, युवराज, काय म्हणावं या नोकराला? मी फाटकावर आलो, याला सांगितलं, मला ओळख, मी कोण आहे? मी युवराज आहे.
मग?
तर हा मला काय बोलला? टिवऱ्या, टिवऱ्या, हम गली में का कुत्ता समझते.
काय?
उठा भाट पकडी वाट, होटल में खाना, मस्जिद में सोना, खिसे में बाकी, मियाँ मारे आखी. वाईट वाईट शब्द बोलून खिशातून बीडी बंडल, माचीस, 15 रुपये होते, ते मी काढून घेतले.
घाबरू नका दादा, तुम्हाला परत करायला लावतो. जे तुमच्याकडून घेतलं असेल ते परत करायला लावतो. तुम्ही बाजूला थांबा. एक नंबर, एक नंबर. काय बोलला माझ्या भावाला? भिवऱ्या ठिवऱ्या, गली में का कुत्ता समजते. उठा वाट, पकडी वाट. माझे गाव कोणतं? काय असं वाईट बोलतो? हा? पैसे घेतले माझ्या भावाकडून. खरं मूर्ख.
दादा, दादा, अहो तो गरीब आहे. या गरीबाला हाताने मारू नका.
तो ना जोडी पण दुकान दे मग. अरे तुम्ही मायना बिगडेल फोन ठेवना तुम्ही.
काय बोलला रे?
काय नाही.
बिडी बंडल दे.
पोटाने बाबाच्या.
बिडी बंडल दे. तंबाखूची पुडी दे. 50 रुपये दे.
ओ बापरे, 10 रुपया मागा होतात म्हणे.
50 रुपये दे.
अरे, 100 ते 50 वापस कर दे.
नोट द्या ना.
मोठ्या लावून तो पती गणी नव्हती.
आता असं काम करायचं नाही हा. चल निघ.
ये रान्नाबाई.
काय बोला?
ये म्हणता अण्णाबाई.
दादा, कधी नाही आणि आज माझ्या वाड्यात असं काय काम काढलं दादा?
युवराज. वडील वारले त्या दिवसापासून तू माझ्या वाड्यात नाही, मी तुझ्या वाड्यात नाही. आज येण्याचं कारण, मी दानधर्म केला. पंढरीला वाऱ्या जात असताना जेवू खाऊ घातलं, त्यांचा आत्मा शांत केला. असं दानधर्म करता करताना माझी सारी संपत्ती, पैसा खलास झाला. नादारी आली.